नमस्कार मित्रांनो, LATUR REAL ESTATE SALE आपले स्वागत आहे. आज आपण 5 नंबर चौकाच्या जवळ बार्शी रोड या भागामध्ये एक 3 BHKचे रो बंगलो पाहायला आलो आहोत. नवीन लक्झरियस रो बंगलो आहेत. खाली एक बेडरूम, एक किचन, एक हॉल आणि दुसऱ्या मजल्यावरती एक बेडरूम, एक किचन, एक हॉल आणि तिसऱ्या मजल्याचा पण प्लॅन तुम्ही करू शकता. आपण आपल्या चॅनलला नवीन असाल तर बेलचे बटन दाबून ऑल करायला विसरू नका किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपली प्रॉपर्टी पाहून घेऊ. ज्यांना कोणाला बार्शी रोडला 5 नंबरच्या जवळ घर पाहिजे असेल नवीन, त्यांनी या घराचा नवीन नक्की विचार करावा. टोटल 2 फॅमिली राहू शकतात वरच्या आणि खालच्या मजल्यावरती. आता आपण बाहेरचा व्ह्यू पाहून घ्या. टोटल 6 न्यू लक्झरीज बंगलो आहेत. 99% काम कंप्लीट होत आलेलं आहे आणि प्रत्येकाला सेपरेट बोर दिलेला आहे. रोडपासून अगदी जवळ आहे. आता हा पार्किंग एरिया, पार्किंग एरियामध्ये अंडरग्राऊंड हौद आणि बोरची सुविधा दिलेली आहे. एक 4 व्हीलर, एक 2 व्हीलर पार्किंग राहू शकते असे पार्किंग दिलेले आहे. हा बोरवेल आहे. प्रत्येकाला सेपरेट बोरवेल आहे आणि महानगरपालिका हद्दीमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला लोनला काही अडचण येणार नाही. हे बेडरूम आहे, master bedroom, toilet bathroom attach आहे. ह्याला 2 खिडक्या दिलेल्या आहेत, व्हेंटिलेशनची काय अडचण नाही. आणि घराची जी दिशा आहे ते पूर्व येते. कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. खालत्या मजल्यावरती एक बेडरूम, एक हॉल आणि किचन आणि दुसऱ्या मजल्यावरती एक बेडरूम, एक किचन, एक हॉल अशा पद्धतीचं बांधकाम आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे आणि रोडपासून अगदी जवळ आहे. आता आपण किचनमध्ये आलो आहोत. किचनचा सेटअप पूर्ण रेडी आहे. किचन तुम्ही पाहू शकता. किचनला कडाप्याची अलमारी पण दिलेली आहे, लाफ्ट वगैरे दिलेला आहे. किचनला लगतच बाल्कनी आहे. ही बाल्कनी तुम्ही पाहू शकता. किचनला देवघर वगैरे पण दिलेलं आहे. आपणाला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर जाहिरातीसाठी आमच्याशी संपर्क साधा. आम्ही कुठल्याही प्रकारच्या जाहिरातीसाठी पैसे घेत नाहीत.
आपली जाहिरात ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपले शेत, प्लॉट, घर, जमीन काही असो किंवा काही रेंटने द्यायचं असेल तरी आपण जाहिरात करू शकतो. आता आपण दुसऱ्या मजल्यावरती जाऊ. पायऱ्याचा स्पेस तुम्ही पाहू शकता. रो हाऊसचे काम हे लास्ट स्टेजवर आलेलं आहे. हे बेडरूम आहे, मास्टर बेडरूम. याला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. खालच्या मजल्याला पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि कॉमन टॉयलेट बाथरूम सेपरेट आहे. टोटल 4 टॉयलेट बाथरूम आहेत, 2 कॉमन आणि 2 सेपरेट. आता आपण हॉलमध्ये आलो आहोत. हॉलला बाल्कनी अटॅच आहे. व्हेंटिलेशनसाठी 2 खिडक्या दिलेल्या आहेत. POP वगैरे व्यवस्थित करून दिलेले आहे मित्रांनो. हे कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. ज्यांना कोणाला बार्शी रोडला 5 नंबरच्या जवळ घर पाहिजे असेल त्यांनी या घरचा नक्की विचार करावा. आता आपण किचनमध्ये आलो आहोत. किचन तुम्ही पाहू शकता. टोटल 2 फॅमिली राहू शकतात अशा पद्धतीचं हे घर आहे. खाली एक फॅमिली आणि खालच्या मजल्यावरती एक फॅमिली. बाल्कनी तुम्ही पाहू शकता हॉलचे. आता तुम्हाला आजूबाजूचं लोकेशन दाखवतो आणि टेरेसवर घेऊन जातो. टेरेस पण तुम्ही पाहू शकता. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल त्यांना ह्या व्हिडिओ शेअर करा. आता आपण टेरेसवर आलो आहोत. टोटल 6 रो हाऊस आहेत. ही पाण्याची टाकी आहे स्टोरेजसाठी.
तुम्ही आजूबाजूचं लोकेशन पाहू शकता. इथून पोद्दार शाळा, जे mount litre, ring road connectivity जवळ आहे. अशाच काही नवीन प्रॉपर्टीसोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.